देशाला सांभाळते. गांधीजींची विचारधारा असो, शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा असो, या विचारधारेला सर्वसमावेशकतेला कुठेतरी तडा पडलाय. मागचे तीस वर्ष तुम्ही सुनील केदारांना दिलंय आणि आता त्यांचे रबर स्टॅम्प, त्यांची धर्मपत्नी यांना उभं केलं.
लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री व सावनेरचे माजी आमदार रणजित देशमुख यांचे पुत्र डॉक्टर अमोल देशमुख सध्या सावनेर विधानसभेतील कानाकोपऱ्यात गावोगावी जाऊन विधानसभा निवडणुकीचा प्रचार करत आहेत. डॉक्टर अमोल देशमुख यांच्या जनसंवाद दौऱ्याला जनतेची मोठ्या प्रमाणात साथ लाभत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सावनेर विधानसभेत परिवर्तन होणार अशी सध्या नागरिकांमध्ये चर्चा आहे. सावनेर विधानसभेत परिवर्तन हवे असल्यास डॉक्टर अमोल देशमुख हे योग्य उमेदवार ठरतात. उच्च शिक्षित डॉक्टर अमोल देशमुख यांनी देशविदेशांमध्ये आरोग्य सेवांमध्ये महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. त्यांनी हार्ट फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले आहेत. सावनेर विधानसभेतील बेरोजगार तरुण, गोरगरीब जनता, महिला वर्ग यांच्या शिक्षण, आरोग्य व रोजगाराच्या समस्या डॉक्टर अमोल देशमुख निवारण करतील असे आश्वासन डॉक्टर अमोल देशमुख यांनी दिले आहे. सावनेर विधानसभेतील मानेगाव, काटोळी, सिल्लोरी, ब्रह्मपुरी या गावामध्ये प्रचार दौऱ्यावर असताना त्यांनी स्थानिक ग्रामवासियांशी संवाद साधला.
नमस्कार. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येकाच्या घरी सुख, समृद्धी, आरोग्य, शिक्षण नांदो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज जेव्हा आपण सर्व सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये फिरत आहेत, मुद्द्याच्या चार पाच गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो, जास्ती वेळ घेणार नाही. सर्वप्रथम आपलं हे जे संविधान आहे, या संविधानाने मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आपल्या सर्व विविध जाती जमाती, वेगवेगळे घटक, युवा, महिला, बुजुर्ग या सगळ्यांना संरक्षण देण्याचं काम केलं आहे. आणि आज आपण जेव्हा इकडे विधानसभा क्षेत्रामध्ये बघतो तर एकीकडे जी आपली विचारधारा या देशाला सांभाळते, गांधीजींची विचारधारा असो, शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा असो, या विचारधारेला सर्वसमावेशकतेला कुठेतरी तडा पडलाय. मागचे तीस वर्ष तुम्ही सुनील केदारांना दिलंय आणि आता त्यांचे रबर स्टॅम्प, त्यांची धर्मपत्नी यांना उभं केलं. आम्ही एक काँग्रेसचा खरा कार्यकर्ता, मागच्या वीस लहानपणापासून कार्यरत आहे. रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये सातत्याने बारा चौदा वर्षापासून लागून आहे. तिकडचं राजकारण बदलण्यामध्ये आम्ही मदत केली. आजचे नेते तिकडे आरोग्य सेवा, शिक्षण, रोजगाराबद्दल कार्यक्रम घेतात. आम्ही जायच्या पहिले तिकडे फक्त दारू, पैसा आदिवासी भागात चालवायचे. तर कुठेतरी आपण समाजकार्यात केलं म्हणून बाकीचे राजकीय लोक त्याच्यात आले, हा आपला समाजकारणातला एक गोष्ट आहे. दुसरं, जेव्हा इकडे बोलतो सगळे ग्रामीण भागांमध्ये लोक म्हणतात का रोजगार आहे नाही, रोजगार आहे नाही, ते मी म्हणतो का विकास झाला नाही तर जशी प्रजा तसा राजा. तेव्हा लोक विचारतात असं काऊन म्हणता, आमचं काय घेणं देणं, नेताच काम नसन करत तर आम्ही काय करावं. तर त्याच्यावर जोपर्यंत प्रजा प्रश्न विचारत नाही आपल्या प्रतिनिधीला, प्रश्न कोणचे आहेत हे आपल्याला माहीत पाहिजे. प्रश्न आहे जेव्हा तुम्ही आरोग्य सेवेसाठी सावनेर ग्रामीण रुग्णालयात जाता किंवा कळमेश्वरला जाता किंवा कोणत्याही आरोग्य केंद्रामध्ये जाता तर तुमच्या सोयी सवलती असल्या पाहिजे. तर तुम्ही विचारलं पाहिजे सुनील केदारांना की बाबा आमचं ग्रामीण रुग्णालय वाढवलं का नाही, इंजेक्शन देऊन फक्त तिकडे नागपूरला पाठवते, एखादं उपजिल्हा रुग्णालय का नाही बनवलं, त्याचं पदोन्नती का नाही केली. दुसरा प्रश्न विचारला पाहिजे की सावनेर विधानसभा क्षेत्रामधून लोक पोरं बाहेर नागपूरला शिकायला जातात, हायर एज्युकेशनचे कॉलेजेस आहे नाही, एखादं फार्मसी कॉलेज गव्हर्नमेंटचं नर्सिंग कॉलेज असेल, सावनेरचं I T I Ranjit बाबूंनी केलं होतं ते होऊ दिलं नाही, खाप्यामध्ये वेगळं कॉलेज आलं येत होतं ते होऊ दिलं नाही. ज्याला विकासाची गरज नाही आहे, कारण की ते जेव्हा आज नॉमिनेशन फॉर्मच्या दिवशी सुनील केदार म्हणतात की बाबा घमेले घाला, एक डिसेंबर पासून आम्ही करू शकतो, रोजगार देऊ शकत नाही. तर असा नेता ज्याला दृष्टिकोनच नाही विकासाचं, ज्याला माहित नाही कसं करायला लागतं, त्याला आपण काय सांगणार. चौथा प्रश्न आपण विचारला पाहिजे की गावागावामध्ये आतापर्यंत स्वच्छ पाण्याची सुविधा का नाही झाली. सहावा प्रश्न विचारला पाहिजे आपण, गावामध्ये आज युवकाला समजा रोजगाराची संधी नाही आहे तर गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये प्रत्येकमध्ये वाचनालय का नाही आणलं गव्हर्नमेंट स्कीम मधून? वाचनालय असते तर U P S C, M P S C, banking, मायनिंगची परीक्षा दिली असते. आज व्यायामशाळा असले असते, ज्यांना अभ्यास नाही जमत पोरांना त्यांनी कुठेतरी कसरती केल्या असत्या आणि पोलीस भरती बाकीच्या गोष्टीसाठी तयार झालं असतं, कुठेतरी आशा लागली असती, इकडे तिकडे भटकले नसते. आज आपण बघतो जेवढे वर्ष त्यांना सत्तेत झाले तेवढे जवळपास बँक दारूचे बार सावनेरमध्ये असे लोक म्हणतात. आज विदर्भाची पंढरी तिकडेही पाच सहा दुकानं बारचे झाले आहेत, कारण की तुमच्या सावनेर, आपल्या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, सट्टा आहे, रेतीघाट आहे आणि त्यांना चालवणारे जे लोक आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी लागतात आणि त्याच्यातूनच ते करतात. आज त्यांचं जे सत्ताकारण आहे ते सत्ताकारण कशावर आहे? चिचोली वल्ली सर्कल मधील उत्तर भारतीय लोकांना लाभार्थी बनवायचं, त्यांना आपल्याकडे घ्यायचं आणि त्यांच्या अनुषंगाने दलित, आदिवासी, बाकीच्या समाजावर राज्य करायचं, दबावशाही करायची, चुटकी वाजून सांगायचं असं ते कोण आहे पारे त्याचा दोन नंबरीचं काम असेल त्याला कामाला लाव, म्हणून कोणी त्यांच्या विरोधात प्रश्न विचारत नाही. असा लोकनेता समजा असेल तर आपला विकास काय होईल आणि आपलं क्षेत्र कसं विकसित होईल.
दुसरीकडे आपण बघितलं, जसं मी संविधानाच्या बद्दल बोललो आपल्याला, तर भारतीय जनता पक्ष हा काही उपायाने तड नाही आहे, कारण की भारतीय जनता पक्षाने आपल्या देशाला गाडोडीस आणलाय. एक तर अडाणी अंबानी या लोकांना सगळा पैसा दिला, तोच पैसा इलेक्शनमध्ये येते, तुमच्याकडे झेंडे गिंडे लागते, ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी बनते, त्याच्यातून तुम्ही सगळ्यांना वाटतं का त्या गोष्टी चालू आहे. आज जेव्हा डिमॉनिटायझेशन झालं, बरेचसे लहान जोडधंदे करणाऱ्यांचे पोटपाणी बंद झाले. आम्ही हे पंधरा वीस वर्षापासून काँग्रेस पक्षासोबत गुजरातमध्ये असेल, छत्तीसगडमध्ये असेल, विविध राज्यांमध्ये खालपासून गोष्टी पाहिल्या आहेत. सुनील बाबू सारखे अनेको अनेक नेते आहेत जे पक्षाला वेठीस धरतात, क्षेत्राला वेठीस धरतात आणि त्यामुळे ह्याची विचारधारा काँग्रेस पक्षाची आहे ती कुठेतरी खालावली आहे आणि त्याला खा-, आतमधून साफ करण्याला आम्ही इकडे उतरलो आहे. आज विचारधारा खरी असेल तरच कोण माणूस पुढे जाऊ शकतो, एकनिष्ठ असेल तरच काहीतरी समाजसेवा होऊ शकते. भारतीय जनता पक्षाने घराघरात फूट लावली आहे. जेव्हा आशिष भाऊ आमच्या भावाला सावनेरमधून तिकीट द्यायला पाहिजे होती, त्यांना काटोलला पाठवलं, आमच्या काका अनिल देशमुखच्या विरोधात लढवायला. मी इकडे जेव्हा डिक्लेअर केलं, कारण की मला काँग्रेस पक्षाचा जो अन्याय माझ्यावर झाला, जे सुनील बाबूंनी एका कार्यकर्त्याला दिलं नाही, ते स्वतः उभे राहू शकत नव्हते, म्हणून मी इकडे आवाज उचलला आणि झेंडा घेतलाय. हा विचारधारेचा झेंडा माझ्या हातात आहे आणि त्याला पुढे नेण्याचं माझं काम आहे. या विधानसभा क्षेत्रातून जोपर्यंत सुनील बाबूंचा अन्यायवाला, अ, हिंसेवाला काम बंद करत नाही तोपर्यंत या जिल्ह्यातली काँग्रेस सुधारणार नाही, महाराष्ट्रातली काँग्रेस सुधारणार नाही. म्हणून लहानसा कार्यकर्ता म्हणून झेंडा घेऊन उभा झालो आहे आणि शेवटपर्यंत उभं राहील. कोणत्याही खोट्या याला बळी पडू नका. दोन्ही पक्ष म्हणतील का आम-, आमच्याकडे आला आणि आमच्याकडे आला, ज्याला माझी स्वभाव माहिती आहे, एकनिष्ठ माणूस कधीही पातळ लाईनवर चालेल, खिशात पैसा नसेल परंतु आपलं स्वाभिमान आणि अभिमान त्याला सोडणार नाही, एकनिष्ठता सोडणार नाही.